नमस्कार, स्वागत आहे तुमचं poonam's kitchenमध्ये. आज आपण मेथी सुक्कं पिठलं कसं बनवायचं ते पाहूया. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी इथं एक मेथीची गड्डी चांगली स्वच्छ निवडून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने मी ही बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरून घेतल्यानंतर आपण आता कढईमध्ये याला फोडणी करून घेऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं. याला तेल जास्त घालायचं आहे आपण. तेल चांगलं तापलं की आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे व मोहरी तडतडल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. इथं मी 2 मोठे कांदे चिरून घातलेले आहेत. तर पिठलं म्हणलं की कांदा हा भरपूर आला. आता बघा, इथं मी 2 मोठे कांदे अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत. ते आता तेलामध्ये घातले आणि चांगले 1-2 मिनटं परतून घेतलेले आहेत. कांदा चांगला परतून झाला की आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेली ती घातलेली आहे. आता हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा आपण 1 ते 2 मिनटं तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने मी हिरवी मिरची आणि लसूण चांगलं तेलामध्येच 1-2 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता 1 चमचा हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर आता आपण तो सुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा तेलामध्येच. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मी इथं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मी चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर ते सुद्धा पुन्हा मी एकदा परतून घेतलं. आता आपण जी भाजी बारीक चिरून घेतलेली होती ती याच्यामध्ये घालायची आणि 2 ते 3 मिनटं भाजी चांगली आपण तेलामध्येच चांगली शिजवून घ्यायची. थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं आपण याला वाफ काढून घ्यायची. भाजी चांगली वाफवून झाली की आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर मी इथं 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर बघा आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक 5 मिनटं आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बेसन पिठाच्या सर्व गाठी आपण फोडून घ्यायच्या झाल्या असल्या तर. शक्यतो बेसन पीठ आपण चाळूनच घालायचं, म्हणजे गाठी होत नाहीत. नंतर 1 चमचा तेल सोडायचं वरून, म्हणजे छान असं सुट्टं सुट्टं आपलं बेसन तयार होतं. बेसन चांगलं मिक्स झालं की पुन्हा 1-2 मिनटं आपण याला वाफ काढून घ्यायची. त्याच्यासाठी 1-2 मिनटं याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर बघा झाकण काढायचं आणि पुन्हा एकदा असंच 5 मिनटं आपण कढईमध्ये एकसारखं करून घ्यायचं. चांगलं शिजलं पाहिजे आपलं बेसन, कच्चं राहिलं नाही पाहिजे. तर बघा मी असंच कढईमध्ये एक 5 मिनटं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघा याला किती छान कलरसुद्धा आलेला आहे आणि खूप छान असं पिठलं आपलं झालेलं आहे. तर तुम्हाला मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा तुमचे लहान मुले मेथीची भाजी खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने हे मेथी घालून सुक्कं पिठलं किंवा बेसन तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने मेथी बेसन किंवा मेथी पिठलं तुम्ही बनवू शकता आणि हे भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही जर टिफिनला देणार असाल तर मुलांना अशा पद्धतीने टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.